मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे CK goat farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शेळीच्या प्रजनन चक्रविषयी थोडक्यात माहिती बघणार आहे. म्हणजे शेळी कधी क्रॉस करायला पाहिजे, त्याच्यानंतर ती शेळीचा माजकाळ किती टायमापर्यंत राहतो आणि शेळी माजाव येण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तर ह्याच्याविषयी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारला असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून आपण जो शेळीपालनाच्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. शेळी माजाव येण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत तर ह्याच्याविषयी पहिल्यांदा आपण माहिती बघूया. तर शेळी माजाव येण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे तर ते म्हणजे काय, शेळीची तब्येत व्यवस्थित असणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. तब्येत चांगली असणं म्हणजे काय की जसं की कुठल्याही खनिजांची, विटॅमिनची कमतरता असायला नको, म्हणजे अशक्तपणा असायला नको शेळीच्या शरीरावरती. शेळीच्या शरीरावरती अशक्तपणा असेल म्हणजे काय असतं की इनडायरेक्टली कशाची नाही तर कशाची कुठल्या तरी घटकाची कमतरता असते. तर त्यासाठी तुम्ही शेळीची तब्येत म्हणजे चारा, खुराक वगैरे व्यवस्थित देणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे शेळी स्ट्रॉंग असणं, तंदुरुस्त असणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर बघा, शेळी माजाव येण्यासाठी मिनरल जे आहे, विटॅमिन्स, मिनरल्स हे खूप महत्त्वाचे काम करतात. तर त्यासाठी तुम्ही कंटिन्यू मिनरल मिक्सचर देणं खूप महत्त्वाचं आहे. 12 महिने तुम्ही मिनरल मिक्सचर द्यायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर शेळी माजाव येण्यासाठी वातावरणही मॅटर करतं. वातावरण म्हणजे काय, ह्युमिडिटी जास्त आणि टेम्परेचर कमी, तापमान कमी. जसं की पावसाळ्यामध्ये हे जे वातावरण आहे तर शेळी माजाव येण्यासाठी वातावरण हे बेस्ट आहे. तर ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर पहिली गोष्ट कोणती की शेळी तंदुरुस्त पाहिजे, त्याच्यानंतर मिनरल मिक्सचर व्यवस्थित देणं आणि वातावरण, ह्या तीन गोष्टी जर व्यवस्थित असतील तर शेळी टायमावरती माजाव येते. तर आता आपण बघणार आहे की शेळी माजाव आल्यानंतर त्या शेळीचा माजकाळ किती टायमापर्यंत राहतो. तर मित्रांनो, शेळी माजाव आल्यानंतर त्या शेळीचा माजकाळ हा जवळपास 36 ते 40 तासापर्यंत टिकत असतो. हा माजकाळ हा वातावरणावर डिपेंड आहे. कधी कधी तापमान थंड वगैरे असेल, जसं की पावसाळा हिवाळ्यामध्ये, तर ह्या टायमाला 36 तासापर्यंतही माजकाळ टिकतो. पण उन्हाळ्यामध्ये कधी कधी माजकाळ हा 24 तासापर्यंतही राहतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी कशावर डिपेंड आहेत, तर ते तापमानावरती डिपेंड आहेत. आणि त्याच्यानंतर शेळीमध्ये विकनेस, अशक्तपणा वगैरे आहे का ह्याच्यावरतीही डिपेंड आहेत. ज्यावेळेस शेळी कमकुवत असते, अशक्त असते, तर त्यावेळेस त्या शेळीचा माजकाळ हा कमी असतो. आणि काही कधी कधी आपण म्हणतोय की त्या शेळीनं मुकामाज केलेला आहे, तर मुकामाज शेळी कधी करते, त्या शेळीच्या शरीरामध्ये विटॅमिनची, मिनरलची ज्यावेळेस कमतरता असते तर त्यावेळेस ती शेळी मुकामाज करत असते. तर त्यासाठी विटॅमिन्स, मिनरल्स हे खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. शेळी तंदुरुस्त असणं खूप महत्त्वाचं आहे.
तर हे बघितलं माझ काळ किती वेळ असतो हे पण गोष्टी बघितल्यात. तर आता आपण बघणार आहे तर शेळी कधी क्रॉस करायला पाहिजे, म्हणजे शेळी माजाव आल्यानंतर किती टायमामध्ये आपण क्रॉस करायला पाहिजे. तर मित्रांनो, आपण काय करतो की आपल्याकडची शेळी माजाव आली का लगेच आपण क्रॉस शेळी बोकडाकडून शेळीला क्रॉस करतो. पण ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की ज्यावेळी शेळी माजाव येते त्यानंतर तुम्ही 12 तासानंतर त्या शेळीला क्रॉस करायला पाहिजे. म्हणजे उदाहरण घेऊया की सकाळी जर माजाव आले तर तुम्ही संध्याकाळी क्रॉस करायला पाहिजे आणि संध्याकाळी जर माजाव आले तर दुसऱ्या दिवशी सकाळी क्रॉस करायला पाहिजे. असं केल्यामुळं काय होतं की 2 पिल्लं वगैरे व्हायचं चान्सेस असतात. म्हणजे जे स्त्री शेळीमध्ये जे स्त्री बीज वगैरे जे आहे तर त्याची संख्या जास्त वाढते आणि त्याच्यानंतर शेळी चांगली माजावर येते आणि त्याच्यामुळं काय 2 पिल्लं वगैरे व्हायचे चान्सेस असतात. तर त्यासाठी तुम्ही कधी क्रॉस करायला पाहिजे, 12 तासानंतर, माजाव आल्यानंतर 12 तासानंतर. आता एक गोष्ट लक्षात घ्या की आता शेळी त्याच्यानंतर आपल्याला एक प्रश्न पडतो, शेळी किती वेळा क्रॉस करायची? म्हणजे एकदा माजाव आल्यानंतर एकदाच क्रॉस करायची, 2 वेळा करायची, 3 वेळा करायची, किती वेळा करायची? तर मित्रांनो, शेळी माजाव आल्यानंतर तुम्ही 2 वेळा त्या शेळीला क्रॉस करायचं. म्हणजे बघा, सकाळी माजाव आले असेल तर संध्याकाळी जर आपण उदाहरण घेऊया एक 7-8 वाजता जर क्रॉस केली तर बघा त्याच्यानंतर एक 2 ते 3 तासानंतर पुन्हा एकदा क्रॉस करायचे. म्हणजे माझा आल्यानंतर काय करायचं की 2 वेळा तुम्ही क्रॉस करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे काळजी घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी शेळी क्रॉस करत आहे.